सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सरपंच ग्रामपंचायत मांजर्डे यांच्या वतीने महिलांना गुळ शेंगदाणे वाटप. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ॲनिमिया मुक्त गाव या उपक्रमाचा एक भाग म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र मांजर्डे येथे गुळ शेंगदाणे वाटप समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी सरपंच सौ संध्याराणी मंडले यांनी अभियानाचा उद्देश व ॲनिमिया निर्मूलनाचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी गर्भवती माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली तसेच पोषण त्रुटी असलेल्या लाभार्थ्यांना गुळ व शेंगदाणे यांचे वाटप करण्यात आले. गुळातील आयर्न व शेंगदाण्यातील प्रथिने यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. याबाबत आरोग्य कर्मचारी यांनी मार्गदर्शन केले. ॲनिमिया मुक्त अभियान म्हणजे रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरता दूर करून सर्वांना निरोगी ठेवण्याचे उद्दिष्ट असलेले अभियान आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ॲनिमिया मुक्त गाव करण्याच्या उद्देशाने ग्रामपंचायतीतर्फे गर्भवती महिला व नागरिकांना लोहयुक्त गुळ शेंगदाणे वाटप केल्यामुळे हिमोग्लोबिन वाढून आरोग्य सुधारण्यास मदत होईल, असे सरपंचांनी सांगितले. गावातील सर्व ग्रामस्थांनी पोषक आहाराचे महत्त्व जाणून ॲनिमिया मुक्त गाव निर्मितीसाठी सहकार्य करण्याचे आवाहन सरपंच सौ संध्याराणी मंडले यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी लाभार्थींनी आभार व्यक्त केले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र मांजर्डेचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, आरोग्य सेविका, गटप्रवर्तक, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.